ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आपण बघत आहोत नवनाथ कथा सार अध्याय सव्वा बारा मल्हार पवित्र सानी मजिंद्रनाथाने अष्टभैरादिकांची खात्री करून देवीचा प्रसाद मिळवला कुमार दैव तीर्थ करून कोकणात कुडळ प्रांतात अडूळ गावात येऊन राहिले त्या गावाबाब गावाबाहेर महाकालिका दैवत आहे त्या दैवताच्या दर्शनाकरता मच्छिंद्रनाथ गेले ते कालिका दैवत अति खडतर असून शंकराच्या हातातल्या कालिका अश्राची तेथे ते स्थापना केलेली आहे त्या अश्राने पुष्कळ दैत्यांचा प्राण घेतला म्हणून शंकर प्रसन्न होऊन त्या अश्ररूपी कालिकेस वर प्रदान देण्यास तयार झाले तेव्हा तिने वर मागून घेतला की आजपर्यंत मला सांगितलेली सर्व कामे मी केली आता मला येथे विश्रांती घेऊ द्यावी मग तिच्या मर्जीप्रमाणे शंकराने आंबेची त्या ठिकाणी स्थापना केली त्या देवताच्या दर्शनास्तव मच्छिंद्रनाथ देवालयात गेले व त्यांनी देवीचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की मातोश्री मी मंत्रकाव्य केले आहे त्यास त्यास तुमचे तुझे असावे आणि माझ्या हातात राहून माझी कवित्व विद्या गौरवून वरदान देऊन तू उदयास आणावी अशा प्रकारची मच्छिंद्रनाथांनी केलेली प्रार्थना ऐकून देवी संतप्त झाली अगोदर त्या आश्रास देवी श्रम झाले होते तशातच ते मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून अग्नीतूप तूप पडल्यासारखे होऊन देवीला रा अत्यंत राग आला व ती त्यास म्हणाली की अरे नष्टा पतिता मला फार श्रम झाले आहेत असे असता मला आणखी दुःख देऊ पाहतोस तू कवित्व विद्या निर्माण करून माझ्याजवळ वरप्रदान मागत आहेस पण तेने करून मला तू विघ्न करावयास आला आहे हे निवांत स्थान पाहून मी येथे येऊन राहिले असे असतात दुरात्मा मला त्रास देण्यास आला आहे तर आता माझ्या डोळ्यासमोर उभा न राहता तू चालता हो नाहीतर तुला मी शिक्षा करेन अरे शंकराच्या हातातील अश्र ते मी तुझ्या हातात येऊन राहीन की काय अरे मला बोलवण्यासाठी तुझ्या मनात शंका तरी कशी आली नाही आता तू येथून निमूटपणे चालता हो नाही तर व्यर्थ प्राणास तू मुकशील हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथांनी देवीस म्हटले की मी प्राणास मुकेन ही गोष्ट तू स्वप्नातसुद्धा आणू नको अगं सूर्यबिंब अगदी लहान दिसते परंतु ती त्रिभुवन प्रकाशित करते त्याप्रमाणे मी माझा प्रताप दाखवून तुला क्षणात वंश करून घेतो ते पहा येथे अंबा म्हणाली भ्रष्टा तू कान फाडून हातात कंगन घालून व कपाळात शेंदूर लावून येथे येऊन मला भिवित आहे पण मी तुझ्या धमकीला भिनार नाही अरे तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे अरे बोलून चालून तुझा बाप कोळी तू मासे मारून निर्वाह करायचा ते सोडून का दिलेस तुला दरिद्र्याला ही अश्रविद्या कशाला पाहिजे तुला वाटत असेल की मी थोर प्रताप दाखवून भूतावळ वश केली तशी ही देवी करून घेईन पण मी तशापैकी नवे, हे तू पक्के समज मी विष अस्त्र आहे किंचित वाकडी नजर करीन तर सारे ब्रह्मांड पालथे घालून लोळवून टाकेल येथे तू आपला कसचा कशाचाच दिमाग दाखवतोस तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले देवी मी सांगतो ते ऐका बळी वामनाला मशकासमान समजत होता परंतु त्याचाच परिणाम पाताळ लोक पाहावा लागला लागला हे भाषण ऐकून देवीस अतिशय राग आला ती त्यास म्हणाली तुझ्यामध्ये कोणता प्रताप आहे तो मला आज दाखव तेव्हा मचिंद्रनाथ म्हणाले की तू शंकराच्या हातामध्ये राहून मोठमोठाले पराक्रम केल्याचा दिमाग मला दाखवीत आहेस तर तो तुझा प्रताप तू मला आता दाखव याप्रमाणे मचिंद्राचे भाषण ऐकून भद्रकाली सिंहासारखी आरोळी मारून आकाशात प्रगट झाली तितक्यात भयंकर शब्द होऊ लागले की जोगड्या आता आपला प्राण वाचव तू आपल्या गुरुचे स्मरण कर कारण वज्रासनाने जसा पर्वताचा चुराडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल अरे ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे आता तुझा निभाव कसा लागेल अशी बरीच धमकावलीची भाषण मचिंद्रनाथाने ऐकून घेतल्यानंतर ते तिला म्हणाले तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काही वाकडे होणार नाही असे म्हणून त्यांनी भस्म हातात घेतले व वा, वासव शक्ती मंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले तेव्हा ती दैत्यवान वासवशक्ती तत्काळ प्रगट झाली सूर्याच्या हातचे हातचेश्र आणि शंकराच्या हातचे भद्रकाली किंवा कालिकाश्र या उभयांतांचे युद्ध सुरू झाले दोन्ही आश्रांची झोंबी लावून ती एकमेकांवर प्रहार करत होती झगडता झगडता शेवटी कालिकेने वासवशक्तीचा पाडाव केला आणि मोठ्या आवेशाने ती मच्छिंद्रनाथावर चालली हे नाथांच्या लक्षात येताच त्यांनी पुन्हा भस्म घेऊन एकादश रुद्र मंत्रयोग सिद्ध करून फेकतात एकादश रुद्र प्रकट झाले हे भयंकर व अनिवार्य प्रळय करणारे प्रकट होताच कालिकेचे तेज फिके पडले तिने सर्वास नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली तेव्हा ते सौम्य झाले असे पाहून मच्छिंद्रनाथाने वज्राश्र धुमाश्र ही देखील सोडली परंतु त्याचे काहीच वर्ष वर्चस्व हे होईना कारण कालिकेने धूम्राश्र गिळून टाकले व वज्राश्र शैलाद्री पर्वतावर आपटले तेने करून ते तो पर्वत फुटून गेला याप्रमाणे दोन्ही अश्रांची पडती पाहून मच्छिंद्रनाथाने पुन्हा वाताकर्षणाश्राची योजना केली या वाताश्राची मक्की त्याच पक्की साधून गेली होती दत्त्रेयांच्या दत्तात्रेयांच्या प्रसादाने मछिंद्रनासात वाताकर्षणाचा मोठा लाभ झाला होता हे अस्त्र शुद्ध करून पेरितास त्याने कालिका देवीवरती प्रवेश केला तेव्हा देहाचे चलन वलन बंद होऊ लागले तितक्या देवी विकल होऊन गगनामधून जमिनीवर धाडकन आदळली व बेशुद्ध होऊन पडली हे पाहून देव दानवांना सुद्धा मोठा विस्मय वाटला कालिकेचे स्मरण केले हा प्रकार शंकराच्या कानावर गेला सर्व खेळ मचिंद्रनाथाचा आहे तसे त्यांच्या ध्यानात आले मग नंदीवर बसून शंकर लगेचच त्या ठिकाणी आले शंकरास पाहून मच्छिंद्रनाथाने त्यांच्या पायावर मस्तक ठेविले मग शंकराने त्यास दाही हातांनी बोटांनी धरून कडळून भेट दिली व प्रताप दाखवून अश्र जिंकल्याबद्दल त्यांची प्रशंसा देखील केली तेव्हा नाथाने सांगितले की बद्रिकाश्रमात प्रसन्न होऊन दत्तात्रयकडून मला मंत्र अश्र विद्यादी सर्व शिकवले तो हा सर्व तुमच्या कृपेचा प्रताप आहे त्यावर शंकराने म्हटले तूर्त ते असो तू प्रथम कालिका देवी सावत कर तेव्हा नाथ म्हणाला तुम्ही आपला वरदहस्त माझ्या मस्तकावर ठेवा असे ऐकून तुला कोणती इच्छा आहे म्हणून शंकराने त्यास विचारल्यावर त्यांनी मागणी मागितले की जशी शुक्राचार्याने संजीवनी विद्या कचास दिली त्याप्रमाणे शाबरी विद्येचे तू मजकडून कवित्व देऊन मला कालिकाशास्त्र शास्त्र द्यावे व तुमच्या हाती राहून कालिकेने जशी असंख्य कार्य केली तशीच तिने माझ्या हातात राहून करावी पुढेही मंत्र कार्यात तिने उपयोगी पडावे असे जर मला वरदान द्याल तर मी निरंतर समाधान वृत्तीने राहील तेव्हा शंकरांनी सांगितले की तू कालिकेस देऊन उठव तिला मी सर्वस्वी तुझा स्वाधीन करतो व मी देखील सर्व प्रकारे अनुकूल आहे असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथांनी शंकराच्या पाया पडला मग वाताश्र मंत्र म्हणून भस्म फेकून वाताकर्षण अश्र काढून घेतले तेव्हा देवी सावध होऊन उठून बसली व इकडे तिकडे पाहू लागली तो शंकरास तिने पाहिले मग ती झटकन येऊन त्यांच्या पाया पडली व प्रसंगी कैवार घेऊन प्राण वाचविले वगैरे बोलून तिने त्यांची स्तुती केली नंतर मग शंकराने तिला सांगितले की माझे एक तुझ्यापाशी मागणे आहे तेवढे तू यावेळेस कृपा करून मला दे तेव्हा कोणता हेतू आहे म्हणून देवीने शंकरास विचारल्यावर त्यांनी सांगितले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिलीस पण आता तू जगाच्या उपकार आहे तू कृपा करून ते कबूल कर हे ऐकून तिला हसू आले ती म्हणाली मी तुमच्या पायाची दासी आहे असे असता अर्जव केल्यासारखे के करून माझ जवळ दान मागता हे काय मला तुमची अज्ञा प्रणाम आहे जिकडे पाठवाल तिकडे मी जाई मग तिने मच्छिंद्रनाथात बोलविले तो येताच देवीने त्यास आलिंगन दिले व मी सर्वस्वी तुला सहाय्य आहे असे वचन देऊन त्यांचे तिने समाधान केले मच्छिंद्रनाथ व शंकर यांना देवीने तीन रात्री तेथे -ते ठेवून घेतले चौथे दिवशी द्यु, द्यु, विचारून शंकर कैलासास व मच्छिंद्रनाथ गदातीर्थी हरेश्वरास केले या अध्यायाचे पठन केले असतात शत्रूचे मन पालटून कधी कपट होत नाही मित्रांनो नवना कथासार या ग्रंथाचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद